कुलाबा प्रकरणावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि भाजपावर जोरदार हल्ला चढवला नार्वेकर हे अध्यक्ष आणि कायद्याचे अभ्यासक असताना त्यांनी राजकीय भूमिकेत सहभागी होऊ नये मात्र कमळाचा गमछा घालून अर्ज भरल्याचा आरोप राऊतांनी केला कुलाब्यात जे घडले ते पूर्णपणे सत्य असून हा प्रकार गंभीर व धमकीचा असल्याचे ते म्हणाले संविधानाचा भंग सुरू असून मुख्यमंत्री ते पाहत असून त्याला उत्तेजन देत असल्याचा आरोपही त्यांनी केला वचननाम्यावर बोलताना राऊत म्हणाले की चार तारखेला वचन नाम्याचे उद्घाटन होणार असून काम अंतिम टप्प्यात आहे राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त सभा शिवतीर्थ कल्याण डोंबिवली आणि नाशिक येथे होणार असून आदित्य ठाकरे व अमित ठाकरे या प्रक्रियेत सक्रिय आहेत कृपा शंकर सिंह यांच्या वक्तव्यावर टीका करत राऊत म्हणाले की भाजपाचे धोरण मराठी महापौर होऊ न देण्याचे आहे वातावरण तापून योगी आदित्यनाथ यांना आणण्याचा डाव असल्याचा आरोप त्यांनी केला भाजप पैशाच्या जोरावर राजकारण करत आहे बंडखोरी आणि नैतिक चा अभाव असल्याचे त्यांनी सांगितले सोबतच शिंदेगड व भाजपावरही त्यांनी टीकास्त्र सोडले गुजरात महाराष्ट्र वादावरही बोलताना त्यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आरोप न सत्य मुळात राहुल नार्वेकर हे विसरले की ते विधानसभेचे अध्यक्ष आणि विधानसभेचे अध्यक्ष असे संकेत आहेत नियम संविधान कायद्याचे अभ्यासक आहेत की त्याने शक्यतो अशा राजकीय कार्यक्रमात सहभागी व्हायचं हो नसते ते, ते निष्पक्ष असतात पण मी पाहिलं की ते आपल्या गळ्यामध्ये कमळाबाईचं उपकरण टाकून त्यांच्या घरातल्या उमेदवारांचे अर्ज भरायला गेले म्हणजे राजकीय पक्षाच्या कार्यक्रमात ते गेले आता हा धमक्याचा विषय आला विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्राच्या धमक्यात येतो विरोधी उमेदवारांना दबाव आणतो प्रशासनाला या राज्यात काय चाललंय ह्या त्या विचाराचीच सोय नाही पूर्वी आम्ही विचार कुठे देऊन ठेवलाय महाराष्ट्र आता महाराष्ट्र राहिलेलाच नाही ठेवायचा प्रश्न येतोय कुठे वाट लावून टाकली विधानसभा अध्यक्षांनी ज्या पद्धतीनं चार दिवसापासून प्रश्न पाहतो ज्या पद्धतीनं ना, राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहे यापूर्वी असं मी काही ते पाहिलं नव्हतं आमचे मनोहर जोशी लोकसभेचे अध्यक्ष होते पण ते शिवसेनेच्या व्यासपीठावर त्यानंतर उपस्थित राहिले नाही कारण त्यांच्यावरती संविधानिक बंधनं होती मनोहर जोशी शिवसेनेच्या कोणत्या व्यासपीठावर मनोहर जोशी उपस्थित राहिले नाही दत्ताजी नरावडे उपस्थित राहिले नाही विधानसभेचे अध्यक्ष म्हणून आणि आता ज्या पद्धतीने हा सगळा संविधानाचा नियमांचा भंग करण्याचा कार्यक्रम सुरू आहे राज्याचे मुख्यमंत्री ते पाहत आहेत आणि त्यांना उत्तेजन देतात बाकी काय म्हणू शकतो आपण पण हे राहुल नार्वेकरांना विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं कृत्य शोभत नाही चार तारखेला चार तारखेला पहिलं वचननाम्याचं उद्घाटन होईल प्रकाशन होईल त्याच्यावरती दोन्ही बाजूंनी जवळजवळ शेवट सात फिरवण्याचं काम सुरू आहे आसाम पेल त्यानंतर माननीय उद्धव ठाकरे आणि सन्माननीय राज ठाकरे यांच्या संयुक्त सभा मुंबईसह एम एम आर ए होती पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये संयुक्त सभा होतील मग शिवतीर्थावर होईल सभांची संख्या फार नाही आहे आमच्या त्यानंतर मीरा भाईंदरला एक सभा ठाण्यामध्ये हो। सभा हो। कल्याण आणि डोंबिवली हो अशा दोन सभा होतील आणि नाशिकला सभा होईल संयुक्त सभा होईल त्यानंतर उद्धव ठाकरे संभाईनगरला जाणार आहेत त्यांची सभा होईल एकत्रित एकत्रित एक हो एक आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे नाम्या संदर्भात दोघे काम करत आहेत मुंबईच्या विकासासाठी मराठी माणसासाठी ज्या काही योजना आम्हाला आणायच्या आहेत आणि अंमलात आणायच्या आहेत त्याच्यावर स्वतः अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे काम करत आहेत मराठी मतदारांच्या विचार हा वचननामा असणार आहे कारण काल ज्या प्रकारे आपण बघितलं कृपाशंकर सिंग असं म्हणाले आहे किंवा अन्यत्र मराठी महापौर होऊ द्यायचा नाही हा भाजपचा अजेंडा आहे आणि भाजपने त्यासाठी कृपाशंकर सिंगची निवडणूक केली हे वातावरण निर्माण करण्यासाठी कृपाशंकर सिंग हे भाजपचा बोलका पोपट आहे बोलका पत्थर आहे बरं का आणि भा भारतीय जनता पक्षाचे कारस्थान आहे आधी वातावरण निर्मिती करतात चाचपडून पाहतात आणि त्यांना मुंबईमध्ये मराठी माणसाच्या डोक्यात दगड घालायचाच आहे त्यांनी ठरवलं की मुंबईमध्ये मराठी माणसाचं डोकं फोडायचं दगड घालायचं डोक्यावर खतम करून टाकायचं आणि कृपाशंकर सिंगचं वक्तव्य हे के अनावधानानं केलेलं नसून ही भारतीय जनता पक्षाची रणनीती आहे की वातावरण निर्मिती करायची माहोल निर्माण करायचं परप्रांतीयांना जागा करायचं शिवसेनेविरुद्ध किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरुद्ध आणि मराठी माणसाविरुद्ध मतदान करण्यासाठी प्रवृत्त करायचं कृपाशंकर यांनी माहोल निर्माण केल्यावर मग योगी आदित्यनाथ वगैरे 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 केशवप्रसाद मौर्य सम्राट चौधरी असे लोकांचे ना? भाजप नाही नाही भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासंदर्भात काम करणारा पक्षच नाही ज्या पक्षाचा पक्षा संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये कधी सहभाग नव्हता सीमा प्रश्न बेळगाव कारवारचा त्या संघर्षात कधी त्यांचा सहभाग नव्हता हा तर हा पक्ष महाराष्ट्राच्या बाजूने किंवा मराठी माणसाच्या बाजूने उभा राहील याची कल्पनाच कोणी करू नये ना हा एकमेव पक्ष आहे भाजपा या महाराष्ट्रात आज सत्तेवर आहे त्यांचा महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या कोणत्याही लढ्यामध्ये सहभाग नव्हताच शिवसेना आहे काँग्रेसचे नेते होते काही त्यांनी राजीनामे देशमुख यांनी राजीनामा दिला आहे महाराष्ट्रासाठी शरद पवार स्वतः होते या लढ्यामध्ये कम्युनिस्ट पक्ष होता या लढ्यामध्ये महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाचे नेते आ, होते महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये काय सांगताय शाहिर अमर शेख हां शाहीर अमर शेखांनी तर अखा महाराष्ट्र गाजून सोडला होता त्यावेळेला असे असंख्य लोक होते भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हतं त्याच्यामुळे त्यांना कृपाशंकर सिंगच्या माध्यमातून मुंबईत मराठी महापौर कसा होणार नाही यासाठी त्यांची कारस्थानं सुरू झालेली आहेत नक्कीच नक्कीच मराठी माणसाच्या तोंडावर पिचकारी मारण्याचं पान खाऊन हे भाजपने केलेलं कालचं कुद्ते आणि त्यासाठी थोबाड निवडलं कृपाशंकर सिंग यांचं स्वतःकडे नाही प्रश्न असा आहे की, की त्यांना काही करून मराठी माणूस माणसानं या मुंबईचं नेतृत्व महापालिकेत करू नये हा त्यांचा अजेंडा आहे आणि त्यासाठी त्यांचे काम सुरू आहे मराठी माणूस ठामपणे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभा राहतोय आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आहे पवारसाहेबांची म्हणजे आमची जी आघाडी आहे तीन पक्षांची त्यांच्या मागे उभा राहतोय स्पष्ट चित्र आहे अशा वेळेला काँग्रेस एका बाजूला उभी आहे मग अमराठी परप्रांतीयांची मतं आम्हाला मिळावी यासाठी मुंबईचा महापौर आम्ही अमराठी करू असा त्यांनी एक अजेंडा समोर आला उमेदवार नाही त्यांच्या मुस्लिम उमेदवाराने अनेक ठिकाणी सुद्धा घेतली हे आपण पाहिलं असेल त्याने मुस्लिम उमेदवार नक्कीच दिले आहेत पुण्यात दिलेले आहेत संभाजीनगरला दिलेले आहेत नाशिकला दिलेले आहेत हां आता त्या राणेपुत्रांना सांगा काय करणार तुम्ही सांगा तुम्ही त्यांना विचारा एवढा तुम्ही द्वेष करता मुस्लिम समाजाचा पण शेवटी तुम्हाला मुस्लिम मतांसाठी मुस्लिम उमेदवार त्या त्या भागात द्यावे लागले भाजपमध्ये बंडखोरी बंडखोरी झाली हे महत्वाचं आहे की मैदानात उतरले वगैरे पुढली गोष्ट नाशिकला भाजपाच्याच लोकांनी भाजपच्या लोकांना मारहाण केली संभाजीनगरमध्ये मंत्र्यांच्या गाड्या खासदारांच्या गाड्या अडवून त्यांच्यावरती हल्ले केलेले आहेत मुंबईमध्ये बंडखोरी झाली आहे ठाण्यामध्ये बंडखोरा सुरू आहे भारतीय जनता पक्ष हा फक्त पैशाच्या ताकदीवर एक दिसणारा पक्ष विचार नीतीमागता वगैरे काही नाही पैसा हा त्यांचा विचार आहे पैसा फेको तमाशा देखो आणि ही जी लढाई आहे मी परवाही म्हणालो की शिंदे गट भारतीय जनता पक्ष एबी बरोबर पाच ते दहा कोटी मिळत आहे शिंद्यांना दहा कोटी शिंद्यांच्या पक्षात फॉर्म बरोबर आणि भाजप सध्या पाच कोटी ए फॉर्म बरोबर देते अजित पवारचा आकडा मला माहीत नाही त्यांनी कोणता आकडा गावलाय ह्या पैशासाठी सुद्धा हा बंडखोराने लढाया सुरू आहेत त्या त्या पक्षाने हा पैशाचा खेळ आहे आमच्या पक्षात बंडखोरी झालीपेक्षा आमच्या पक्षामधल्या काही लोकांनी अपक्ष अर्ज भरलेले पण त्यांनी तमाशे वगैरे केलेले नाही आहेत त्यातले बरेचसे मागे दाल घेतले जाते चला हो गया, बोले सर पूर्वी असायची नाही नाही गुजराती समाजाविरुद्ध मराठी माणसाची लढाई तशी कधीच नव्हती मोदी शहा यांचं राज्य आल्यापासून त्यांनी याला रंग दिला नाही तर मुंबईमध्ये गुजरातचा शासकच मराठी होता हो बडोदाचे महाराज गायकवाड संपूर्ण गुजरातचे शासक होते मग तसं म्हटलं तर गुजरात महाराष्ट्राचाच भाग झाला ना ज्या गुजरातवर मराठ्यांचं साम्राज्य आणि राज्य होतं गायकवाडांचं त्या गुजरातश आमचं भान असण्याचा प्रश्नच येत नाही मोराजी देसाई यांनी मुंबईत मराठी माणसावर आणि गुजरातमध्ये गुजराती माणसावर गोळ्या चालवलेल्या आहेत हा इतिहास आहे बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी सांगितलेलं आहे गुजराती समाजाला तुमची लक्ष्मी आणि आमची सरस्वती एकत्र आली तर आपण देशावर राज्य करू पण यांना फक्त लक्ष्मीचंच राज्य आणायचं का पैसे बोलिए सबसे पहले मैं कहूंगा कि भारतीय जनता पार्टी मुंबई में यहां के भूमिपुत्रों का यानी मराठी लोगों का मेयर नहीं बनाना चाहती शंकर के माध्यम से वो यहां माहौल बिगाड़ना चाहते हैं शंकर हिंदी भाषिक लोगों का नेता नहीं है उत्तर प्रदेश में कृपा शंकर जी का लोगों ने पराभव किया है लगता है जौनपुर में उनके खुद के स्टेट में और अब मुंबई में आकर उत्तर भारतीयों की वोट की राजनीति अगर ये करते हैं तो भारतीय जनता पार्टी यहाँ मराठी और गैर मराठी का विवाद करना चाहती है हमें नहीं चाहते यहाँ के हिंदी भाषिक शिवसेना को हमेशा समर्थन आए हैं यहाँ के गुजराती भाषिक भी हमको समर्थन देता है लेकिन जब उसने देखा कि पूरा मराठा एक हो गया है पूरा मराठी मानुष एक हो गया तो ये मराठी गैर मराठी विवाद शुरू कर दिया लेकिन मैं कृपा शंकर जी को और उनके जो आका बैठे हैं दिल्ली में और मुंबई का मेयर मराठी होगा त्या पक्षाची संस्कृती आणि कल्चर डुप्लिकेट एबी फॉर्म फॉर्म गिळणं आता त्यांचे ने नेते पैसे गिळतात कोट्यावधी हो आणि फॉर्म गिळला त्या माध्यमातून अशा अनेक गमती गमती यापुढे आपल्याला पाहायला मिळतील निवडणुकीमध्ये कारण हे डुप्लिकेट पक्ष आहेत सगळे शिंदे गट असेल भाजपा असेल भारतीय जनता पक्षांना मुंबईची निवडणूक किंवा इतर महानगरपालिकांची निवडणूक जिंकण्यासाठी सुद्धा बाहेरचे लोक लागत आहेत जगातला सगळ्यात मोठा पक्ष हे मी म्हणत नाही त्यांचेच लोक म्हणत आहेत आमच्या उरावर उपरे आणून बसवले हो म्हणून त्यांचेच कार्यकर्ते मंत्र्यांच्या गाड्या अडवून जाब विचारत आहेत